नमस्कार. राजमाता अहिल्यादेवी नवतरुण मंडळ मलवडी आज या ठिकाणी अहिल्यादेवी राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांची 299वी जयंती मलवडी गावाने एकत्रितपणे आणि चांगल्या सहकार्याने, शांततेच्या आणि सगळ्यांच्या सहकार्याच्या ह्याने पार पडली. तरी सर्व अहिल्यादेवी नवतरुण मंडळ मलवडी यांचं मी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि अशाच इथून पुढं वर्षानुवर्ष आपण असंच सहकार्य करावं आणि अशी जयंती पार पडो अशी सर्वांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राजमाता अहिल्याबाई होळकर 299व्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि हा सोहळा सर्व मलवडीतील ग्रामस्थ नवतरुण मंडळ यांनी मोठ्या थाटामाटात, अति उत्साहात आणि आनंदात साजरा केला. खरं तर रूपरेषा या कार्यक्रमाची अशी आहे की जेजुरीचे खंडेराया मल्हारी मार्तंडाच्या जेजूरगडावरती जाऊन मलवडीच्या सर्व अहिल्या भक्तांनी त्या ठिकाणी जाऊन अहिल्यांची ज्योत घेऊन मलवडी या ठिकाणी अतिशय आनंदामध्ये मलवडी या ठिकाणी पोच केली व त्यानंतरून दुसऱ्या दिवशी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अहिल्याची सर्व गावातून अतिशय उत्साहामध्ये मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये कोणताही जातीभेद न ठेवता, हे आमच्या गावचं वैशिष्ट्य आहे. आमच्या या मलवडी गावामध्ये कोणत्याही जातीभेद न ठेवता अतिशय उत्साहामध्ये सर्व जातीचे लोक समाविष्ट होऊन कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा करतात. त्यांचे
अहिल्याबाई होळकर कार्यक्रम अतिशय
ऐकतो की
अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा झाला.
माईक जवळ घ्या.
हॅलो. अतिशय शांततेत रीतीनं पार पाडला. अतिशय चांगल्या पद्धतीनं गावानं सहकार्य केलं. कुठला गोंधळ नाही, काय नाही. आजच्या हा पद्धतीनं व्यवस्थित कार्यक्रम पाडल्याबद्दल आम्ही गावाला शुभेच्छा देतो. अहिल्याबाई होळकर चांगली जयंती साजरी झाली, याच्याबद्दल धन्यवाद देतो आणि मग आपला थांबतो.
धनगर बांधव आणि इतर समाज पण, सर्व समाज एक दिलानं या कुठल्याही कार्यक्रमात समाविष्ट होतो. आणि आज या सर्व समाजातल्या मुलं आज एकरूप होऊन इथं कार्यक्रमाची इतकी शोभा वाढवली. अत्यंत आनंदात कार्यक्रम झाला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. अगदी शांततेत कार्यक्रम झाला.
299वी जयंती अतिशय उत्साहात साजरी केलेली आहे या ठिकाणी. त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि 2 मिनिटं थांबतो.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करत असताना मलवडी गावातील युवक तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला यांनी बहुसंख्येने या अहिल्यादेवी जयंतीच्या कार्यक्रमामध्ये व मिरवणुकीमध्ये आनंदाने सहभाग घेतला व अतिशय उत्साहाने अहिल्यादेवी जयंती साजरी करण्यात आली. राजमाता अहिल्यादेवींची मिरवणूक गावामधून जात असताना अनेक महिला एकत्र येऊन यांनी राजमाता अहिल्यादेवींची आरती केली व फुले वाहिली. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.